नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक रविवारी आपण ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून एक अंदाज सादर करत असतो, जो आठवडाभरासाठी किंवा महिन्याभरासाठी दीर्घकालासाठी असतो. जनरली आपण जे काही हवामान अंदाज सांगतो ते दीर्घावधीचेच असतात. म्हणजे आपण शेती माझी प्रयोगशाळेच्या माध्यमातून सांगत असू किंवा कृषी हवामान हे एक आपलं सप्लिमेंटरी चॅनल आहे. म्हणजे जसं आपण ब्लॉग चॅनल आहे किंवा आपला शेती माझी प्रयोगशाळा चॅनल आहे, असंच आपले कृषी हवामान म्हणून एक चॅनल आहे ज्याची आता 70,000 सबस्क्रायबर होणार आहेत. आणि याचं नाव घेण्याचं कारण असं आहे की जर भविष्यामध्ये शेती माझी प्रयोगशाळा या चॅनलला काही तांत्रिक बिघाड निर्माण झाला किंवा काही अडचण आली तर मात्र आपल्याला पर्यायी चॅनल पाहिजे, म्हणून आपण तोच व्हिडिओ कृषी हवामानवर टाकत असतो. आणि त्यामुळे कृषी हवामान हाही आपलाच अधिकृत चॅनल आहे, परंतु तो सप्लिमेंटरी आहे. म्हणजे ज्याला ते दोन्ही व्हिडिओ सारखेच असल्यामुळे ज्याला जो चॅनल बघायला आवडेल तो ते बघू शकतात. इझिली ॲक्सेसेबल दोन्ही चॅनल आहेत. आपल्याला पुढचा अंदाज बघायचा आहे तो ऑगस्ट महिन्याचा. ऑगस्ट महिना पावसाळा कसा असेल, आता एक पहिली गोष्ट लक्षात घेऊया. आपण जर पाठीमागचा 2 महिन्याचा आढावा घेतला तर मान्सून 1 जून ते आपण 30 सप्टेंबर असा मानतो आणि या 4 महिन्याची सरासरी म्हणजे मान्सूनची सरासरी असते. पहिल्या महिन्यामध्ये तसं फारसं काही पावसाळी वातावरण राहिलं नाही, कारण मेमध्ये लवकर पाऊस आला आणि जूनमध्ये पावसाची तेवढी तीव्रता आपल्याला बघायला मिळाली नाही. आपण बघितलं की चांगली ओल असल्यामुळे पिकांची चांगली वाढ झाली आणि पिकं तरली. नाहीतर जूनमध्ये जो कमी पाऊस झाला त्यात पिकं तरणं ही फार कठीण गोष्ट होती. त्यानंतर जुलै महिन्यामध्ये देखील <clears throat> जुलै महिन्यातही तसा फार चांगला पाऊस पडला असं म्हणता येणार नाही, परंतु आपण जर वॉटर स्टोरेज म्हणजे पाणी साठा जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी जो पाणीसाठा फक्त 56% होता तो आज 75% पोहोचलेला आहे. आणि अगदी आपण संपूर्ण महाराष्ट्राच्या पाणीसाठ्याविषयी बोलतो आहोत. आणि प्रत्येक कोणत्याही तुम्ही नागपूर विभागात जा, अमरावती असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, कोकण असेल, नाशिक असेल, कुठल्याही विभागाचा पाणी स्टोरेज बघितलं तर ते गेल्या वर्षीच्या तुलनेत अधिक आहे. आणि याचाच अर्थ असा होतो की आपण हे पाणी प्रकल्प अतिशय चांगल्या क्षमतेने भरलेले आहेत. परतीच्या पावसामध्ये जे काही पाऊस येईल त्या कालावधीमध्ये ही संपूर्ण पाणी प्रकल्प जवळपास ओव्हरफ्लो होणार आहे आणि बरेच पाणी प्रकल्प जे मुख्य पाणी प्रकल्प आहेत ते ओव्हरफ्लो झालेले आहेत.
जवळपास 80% जास्त पाणीसाठा बऱ्याच तलावांमध्ये मुख्य पाणी प्रकल्पात आलेला आहे. जे पाणी प्रकल्प हे परतीच्या पावसावर भरतात ते मात्र अजून तेवढं स्टोरेज त्याच्यामध्ये आलेलं नाही आहे आणि ते स्टोरेज साधारण त्या कालावधीमध्ये येत असतं. एक दोन जरी मजबूत अशा प्रकारचे डिप्रेशन किंवा कमी दाब महाराष्ट्राच्या दिशेने आले, कोकणावर परिणाम करू शकले तर हे संपूर्ण प्रश्न पाण्याचे मिटून जातात. राहिला प्रश्न असा की शेतकऱ्यांना शेती उपयुक्त अशा प्रकारचा जो पाऊस असतो तो आपल्याला जून जुलैमध्ये त्या टप्प्याने न पडल्यामुळे तो कमी पडला असं साहजिक जाणवलं. परंतु गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षीचा पावसाळा पाणी साठ्याच्या बाबतीत जर मजबूत असेल तर यावर्षी पाऊस कमी पडला असं म्हणता येणार नाही. आता राहिला ऑगस्टचा प्रश्न. ऑगस्ट आणि सप्टेंबर हे 2 महिने पुन्हा मान्सूनचे शिल्लक आहेत. 50% भाग संपलेला आहे. पाणीसाठा मी म्हटलंय 75% पोहोचला आहे, फक्त 25% पाणीसाठा आवश्यक आहे आणि तो 2 महिन्यामध्ये कव्हर होणार आहे. त्यामुळे आपल्याला यावर्षी सर्व तलाव भरतील हा जो आपला शब्द होता तो आता उजनी सारखं पाणी प्रकल्प सुद्धा 100% जवळपास आलेला आहे. राधानगरी सारखा पाणी प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरलेला आहे. मुंबईतले कितीतरी मोठे पाणी प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरलेले आहेत. त्यामुळे असं आपण बघूयात. आणि आज या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे जायकवाडीसारख्या पाणी प्रकल्पालाही मोठ्या प्रमाणात विसर्ग नाशिक विभागातून झाल्यामुळे त्याही ठिकाणी मोठं पाणीसाठा 60-70% पोहोचलेला आहे. त्यामुळे आता आपल्याला यावर्षीचं आपल्याला खात्रीलायकरित्या कळलेलं आहे की 100% पाणीसाठा हा महाराष्ट्रामध्ये होणार आहे. राहिला प्रश्न तो पिकांच्या पावसासंदर्भातला, तर पिकं जगतील एवढा पाऊस आता या आठवड्यामध्ये गेल्या झालेला आहे. आणि जरी 15 दिवस पुढे पाऊस आला नाही तर ज्या विभागात थोडा आता पाऊस कमी झाला आहे त्या विभागात पिकांना थोडा त्रास होण्याची शक्यता आहे. मात्र उर्वरित ठिकाणी तो प्रश्न येणार नाही आणि पिकं हे पूर्ण वाढ झालेली आहे. आता पिकं आखरी स्टेजमध्ये येत आहेत. म्हणजे आपण ज्याला असं म्हणतो की काढणीच्या स्टेजमध्ये शेवटच्या 15-20 दिवस जे असतात किंवा महिना असतो त्या पिरियडमध्ये आलेले आहेत. त्यामुळे आता एवढंच आहे की पूर्ण क्षमतेने वाढ जरी झाली असली तरी पिकं लवकर काढणीला येतील. पाऊस कमी असल्यामुळे ही एक गोष्ट घडू शकते, कारण पाऊस असेल तर त्यांची आणखी वाढ होते आणि पिकं लवकर काढणीसाठी कव्हर होत नाहीत.
ते आता मात्र होण्याची शक्यता आहे. ऑगस्टमध्ये देखील सुरुवातीला म्हणजे अगदी जुलैचे काही जे 2-4 दिवस राहिलेले आहेत त्यामध्ये थोडा पाऊस मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा असा होत राहणार आहे, पण तो स्थानिक स्वरूपाचा आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल सर तुम्ही खंड सांगितलं आहे आणि आम्हाला तर आज जोरदार पाऊस झाला, तर हे असे घटना काही महाराष्ट्रात
घडू शकतात. परंतु ऑगस्ट महिना असा असणार आहे की त्याची सुरुवात 1 तारखेपासून अगदी 7, 8, 9 तारखेपर्यंत, 10 तारखेपर्यंत जरी म्हटलं तरी फारसा पाऊस होणार नाही. परंतु झालाच तर कुठे होईल, तर सोलापूर, सांगली, लातूर, धाराशिव, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांना पाऊस होऊ शकतो. झाला तर तो 8, 9, 10 तारखेच्या दरम्यान, कारण वातावरण थोडं बदलणार आहे. हा एक भाग आहे. मात्र आपण जर संपूर्ण ऑगस्ट बघितला तर 15 तारखेपर्यंत पहिले 2 आठवडे हा कमी पावसाचा कालावधी असतो आणि तसा आम्ही अभ्यासक तरी ऑगस्ट महिन्याला खंडाचा महिना ओळखतो. आणि खरं म्हणजे आता तुम्हाला सांगू का, जर आणखी आठवडाभर हा पाऊस राहिला असता तर महाराष्ट्रात दानादान उडवणारी पूर परिस्थिती निर्माण झाली असती. परंतु आता निसर्गाने साथ दिलेली, पाऊस उघडलेला आहे. हा खंड आपल्याला फायद्यात पडणार आहे, कारण पिकांना सातत्याने पाऊस चालत नाही, त्याला थोडी उघडीप लागते आणि अशा प्रकारची उघडीप देखील आपल्याला या निमित्ताने मिळणार आहे. शिवाय जी पूरपरिस्थिती निर्माण होऊ लागली होती ती कंट्रोल होणार आहे. त्यामुळे आपल्याला ही योग्य वेळेस पावसाची उघडीप आहे. 15 दिवस संपल्यानंतर म्हणजे जसे आपण 15 ऑगस्ट ओलांडतोय तसं आपल्याला पाऊसमान वाढायला लागल्याचा अनुभव येईल आणि 15 ऑगस्ट हा आपला एक अशी तारीख आहे की त्या ठिकाणी आपण परतीच्या पावसाचा अंदाज देत असतो. आपला पहिला अंदाज 26 जानेवारीला येतो, दुसरा आपल्याला 1 मेला आपण अपडेट करतो आणि 15 ऑगस्टला परतीच्या पावसाचा आपण अंदाज देत असतो. आणि साधारणपणे 15 ऑगस्ट नंतर मला खात्रीलायकरित्या सांगता येईल की महाराष्ट्रामध्ये सर्व पाणी प्रकल्प 100% क्षमतेने भरून जातील. काही एक विभाग असे असतात की ज्या विभागात अपवादात्मक पाऊस कमी होतो आणि मग ते पाणी प्रकल्प थोडेफार भरायचे राहून जातात, परंतु तो अपवाद असतो. काही विभागसुद्धा सुटतात महाराष्ट्रातले दरवर्षी, त्यामुळे एखादा विभाग असा असतो, आता नाशिकचा सिन्नरसारखा विभाग आहे, पेरण्या झाल्यात, पिकं चांगली आहेत, परंतु पाऊस कमी आहे, त्यामुळे अशी काही विभाग सुटलेले मी महाराष्ट्रामध्ये बघतोय. मालेगाव पट्टा म्हणजे हा जो आहे की नाशिक पूर्वचा भाग असेल किंवा अहिल्यानगरचा पश्चिमचा भाग असेल, पुणे पूर्वचा भाग असेल, सातारा पूर्वचा भाग असेल, हे थोडे पर्जन्य छायेत येणारे भाग आहेत आणि इथे सरासरी 400 ते 500 मिलीमीटरच्या वर पाऊस होत नाही, त्यामुळे हा कमी पर्जन्याचा भाग आहे. आणि मग या ठिकाणी पाऊस कमी पडल्यामुळे आपल्याला साधारणपणे या ठिकाणच्या शेतकऱ्यांमध्ये नेहमी एक उदासीनता असते की आम्हाला पाऊस कमी झाला आणि इतर ठिकाणचे व्हिडिओ ते बघतात, खूप पाऊस पडलेला त्यांना दिसतो, परंतु ते पर्जन्य धारित अशा प्रकारचे विभाग असल्यामुळे त्या ठिकाणी तो पाऊस होत असतो. जुलैचा पॅटर्न हा किंवा 15 ऑगस्टपर्यंतचा पॅटर्न जो आहे तो कोकण आणि पूर्व विदर्भ असा पावसाचा आहे आणि तो त्या ठिकाणी थोडाफार प्रमाणात या खंडाच्या काळातही राहील.
तर त्या काळात जो पाऊस होईल त्यांना त्यामध्ये जे वॉटर स्टोरेज आहे किंवा पाणीसाठे ते अजून थोडे वाढू शकतात. राहिला प्रश्न ऑगस्ट 15 ते 30 पर्यंत, तर या काळात काही डिप्रेशन किंवा कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार होत असतात आणि विशेष करून हे जे तयार होतात ते विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होत असतात आणि मग विशाखापट्टणम ते आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्र असा त्यांचा प्रवास होतो आणि त्यामुळे मग आपल्याला 15 ऑगस्ट नंतर चांगल्या प्रकारचा पाऊस होण्याची शक्यता वाढत असते. सप्टेंबर महिना तसा परतीच्या पावसाचा असतो आणि यामध्ये पण पहिले 15 दिवस थोडे मिक्स असतात आणि शेवटचा पंधरवडा हा साधारणपणे परतीच्या तीव्रते या पावसाचा असतो आणि ते स्थानिक वातावरण असतं. पूर्वेकडून वातावरण फिरलेलं असतं, कधी कधी कमी दाब येतात, कधी तीव्र कमी दाब येतात आणि मग अतिशय चांगल्या प्रकारचा पाऊस आपल्याला सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये देखील होताना बघायला मिळतो. आपण फक्त असंच बघूया की ऑगस्टमध्ये जो शेवटचा पंधरवाडा आहे तो महाराष्ट्रासाठी पावसाळी आहे. त्यामुळे हे जे 15 दिवस आहेत ते या झालेल्या 8 दिवसाच्या पावसावर निभावणारे आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रात फार चिंता करण्याची शेतकऱ्यांना गरज नाही. आपल्या शेतीच्या कामाचं नियोजन जसं आपल्याला करता येईल तसं करा. 10 तारखेनंतर थोडे हलके पाऊस काही विभागात होऊ शकतात, त्यामुळे आपल्याला तोही प्रश्न नाही. शिवाय आत्ता उरलेल्या 3-4 दिवसामध्ये जुलैच्या देखील काही विभागात हलके पाऊस होणार आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी फार चिंता करण्याची गरज नाही. आपल्याला जे काही मशागतीचे कामं करायचे आहेत, जे काही नियोजन फवारणीचे कामं करायचे तुम्ही बिनधास्तपणे करू शकता, तणनाशकाचे वापर करू शकता आणि जशी उघडीप आहे त्याचा शेतकऱ्यांनी शेती कामासाठी नियोजनबद्ध अशा प्रकारे वापर करावा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.